नमस्कार, अलका रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवली पालक आणि बटाट्याची रेसिपी. चला तुम्हाला रेसिपी पुढे दाखवते. सर्वात आधी मी गॅस पेटवून त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. मी भाजी निसून धुवून कापून घेतलेली आहे आणि पाण्यात ठेवलेली आहे, चाळणमध्ये ठेवलेली आहे सॉरी. आता ही पाणी सगळं सुकून गेलेलं आहे, त्याच्यातलं निघून गेले. आता ही भाजी मी कढईमध्ये टाकून घेते. त्याच्यामध्ये मी मिरची, टमाटर असं बारीक चिरून टाकलेले, थोडंसं मीठ आणि थोडी हळद. हळद तुमच्या मनावर आहे, तुम्ही टाकायची तर टाका, नाही तर नका टाकू, ऑप्शन आहे. आता हे मिक्स करून वाफेवर त्याला शिजून द्यायचं आहे. आता त्याला पाणी ऑटोमॅटिक सुटणार आहे. त्यातलं पाणी आटून गेलं ना, मग त्याच्यामध्ये मी एक गिलास पाणी टाकणार आहे. हे बघा पाणी सुटलेलं त्याला. 2-3 मिनटं याचं पाणी आटूस्तोवर आपल्याला थांबायचं आहे. आणि पाणी आटलं की त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे मी एक गिलास. पाणी आटलेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये एक गिलास पाणी टाकते. आता याला 5-10 मिनटं शिजून द्यायचं पाण्यामध्ये. 5-10 मिनटं झालेले, गॅस बंद केलेला आहे. आता याला मी थंड झालं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. बंद चालू बंद चालू करून मिक्सर करून घेणार आहे भांडं, म्हणजे मसाला या भाजीचा. थंड झालेले म्हणून मी त्याला हातानेच टाकून घेते भांड्यामध्ये मिक्सरच्या. आणि हे पाणी पण टाकून देणार आहे त्याच्यातच. हे बघा मसाला करून झाले, बारीक भाजी बारीक करून झालेली आपली. आता वापस मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते.
त्याच्यामध्ये ना बटाटे 2 बटाटे घेतलेले मी, चांगले फ्राय करून घ्यायचेत आपल्याला, तळून घ्यायचेत. चांगले लाल झालेले आहेत. आता मी याला पिलटीमध्ये साईडला काढून घेते. सगळे काढून घ्यायचेत आपल्याला. आता आपण मीठ पण नाही टाकलं, कारण की भाजीमध्ये मीठ टाकलं ना 2-3 मिनटं चांगली भाजी शिजली ना मग त्याच्यामध्ये मीठ ऑटोमॅटिक जातं. आता मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, चांगल्या ठेचलेल्या आहेत खलबत्त्यामध्ये आणि ते तेलामध्ये टाकलेले. लय बारीक ठेचून नाही घेतलेला, मीडियम ठेचलेला आहे लसूण. आता हे लाल झालं ना मग त्याच्यामध्ये मी मिक्सरमध्ये भाजी बारीक केलेली ती टाकून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून वापस पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये. ही भाजी लय पातळ पण नाही आणि लय घट पण नाही होत, मीडियम होते. मीठ टाकायचं थोडंसं अजून. हे बघा, आता भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये ते बटाटे आपण तळून घेतलेले ते टाकायचे त्याच्यामध्ये भाजीत. हे बघा, आता वापस मिक्स करून घ्यायचं. बटाटे आपण तळलेले आहेत म्हणून काय त्याला जास्ती टाईम नाही लागत, 2-3 मिनटं बास झाले. हे बघा, 2-3 मिनटं पण झालेले आहेत. चला मी गॅस बंद करते. आता ही भाजी तुम्हाला मी वाटीत काढून दाखवते. हे बघा, आपली साधी सिंपल रेसिपी आहे. तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ असेच पाहत राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you. Bye.